नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड टर्म एक्झामिनेशन दोन हजार चोवीस पंचवीसची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन क्वेश्चन पेपर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला पॅटच्याही प्रश्नपत्रिका हव्या असतील, शासनाकडून आलेले पेपर, तर त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यांचाही व्यवस्थित सराव करा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता पाचवी इंग्लिश सेकंड टर्म एक्झामिनेशन दोन हजार चोवीस पंचवीस नुकताच झालेला हा पेपर आहे आणि त्याची प्रश्नपत्रिका आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिली जात आहे. त्यासाठी सगळ्यांनी व्हिडिओला आधी लाईक करा. चाळीस गुणांचा आपला पेपर आहे, दोन तासाची वेळ मिळेल आणि त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा पाच गुणांसाठी. कंप्लीट the pair one आणि मेनी. दिलेले शब्द आपल्याला एक वचनामध्ये दिलेले आहेत, आपल्याला ते अनेक वचनमध्ये लिहायचे आहेत. Door doors, animal animals, fly flies, bench benches, ship sheep या पद्धतीने. बी भाग बघा, चार ते पाच ॲक्शन वर्ड लिहायचे आहेत. या ठिकाणी मी भरपूर लिहून दाखवलेले आहेत, आपण यापैकी कोणतेही चार पाच वर्ड आरामात लिहा. Jump, read, walk, small, go, call, play, small, cry, leap, crow, drive, swim, wiggle, swi swinging, hope, dance, run या पद्धतीने. पुढं सी, कंप्लीट the purchase, वाक्य पूर्ण करा. At the door, next to our class, near the school, in front of our house या पद्धतीने. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू बघा, आपल्याला काही चित्र दिलेले आहेत, चिन्ह दिलेले आहेत, शेप म्हणतो आपण त्याला, आणि ते पाहून त्यांचं आपल्याला इंग्लिशमध्ये नाव लिहायचं आहे आणि मराठीमध्ये सुद्धा लिहायचं आहे, इंग्लिश ऑर मराठी. बघा आता पहिलं हे बाणाचं चिन्ह आहे, त्याला आपण ॲरो म्हणतो, म्हणजे बाण. नंतर टिंब दिलेला आहे डॉट, त्याला पॉईंट म्हणतो, बिंदू. त्यानंतर चौकोन आहे, त्याला स्क्वेअर, मराठीत चौकोन. नंतर आयत आहे, त्याला रेक्टँगल, त्रिकोण ट्रायंगल, आणि शेवटचं आहे सर्कल म्हणजे वर्तुळ.
त्यानंतर बी भाग बघा चार गुणांसाठी. Write at least five related words of garden or classroom. Garden आणि क्लासरूम किंवा क्लासरूमला रिलेटेड असे पाच शब्द आपल्याला लिहायचे आहेत. बघा क्लासरूमला काय लिहिणार तुम्ही? Bench, chalk, blackboard, chairs, duster, chalk, pen, pencil, rubber, eraser, notebook, book हे लिहायचं आहे. या ठिकाणी गार्डनचे लिहून दाखवलेले आहेत बघा. फ्लावर, ग्ला grass, seesaw, trees, food, plants, weeds, birds, water tap या पद्धतीने कोणतेही चार वर्ड्स लिहायचे आहेत. पुढचं बघा सी भाग. Write down any five sentence you make. पाच शब्द लिहायचे आहेत आपल्याला, कोणतेही पाच वाक्य लिहायचे आहेत आपल्या पाठातले कोणतेही, किंवा तुम्ही नेहमी बोलतात ते पाच वाक्य लिहा. I never use plastic bag. We should never shout. Rajan always tells lies. Rani always eats vegetables. I play in the evening. या पद्धतीची वाक्य लिहा, वेगळीही लिहू शकतात. क्वेश्चन नंबर थ्री बघा, ए भाग चार गुणांसाठी. Who blows all day long? Wind blows all day long. Who sing a loud song? The wind. Can we see the wind? No, we can not see the wind. Can we he hear the wind? Yes, we can. या पद्धतीने वाक्य पूर्ण करा. बी भागामध्ये आपल्याला रॅमिंग वर्ड लिहायचे आहेत. Sand, hand, end, land, mend, went, fast, blast, past, cast, rest, dust, blow, now, so, no, go, ring, sing, thing, king, bring. या पद्धतीने एक एक लिहिला तरी चालणार आहे. पुढं बघा सी भाग, राईट फाईव्ह फूड ॲटम्स. बघा मग ते sugar, sweet, potato, milk, butter या पद्धतीने कोणतेही पाच पदार्थ लिहा.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची इंग्लिश विषयाची सेकंड टर्म एक्झामिनेशन दोन हजार चोवीस पंचवीसची प्रश्नपत्रिका उत्तरासहित अभ्यासलेले. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.